नमस्कार, ए बी पी चोवीस तासमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहात. आपण पाहत आहात ए बी पी चोवीस तास. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, एबीपी चोवीस तास मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सोळावी फेरी अ, आता सुरू झालेली आहे. ही सोळावी फेरी पुरंदरमध्ये अ, आलेली आहे. हवेलीमधलं संपूर्ण मतदान हे अ, मोजून झालेलं आहे. यामध्ये विजय शिवतारे यांना सोळाव्या फेरीमध्ये चार हजार पाचशे सत्याहत्तर मतं मिळाली, तर संजय जगताप यांना दोन हजार आठशे सतरा मते मिळाली. संभाजी झेंडे यांना अ, दो तीन हजार आठशे सत्तावीस मते मिळाली असून एकूण अ, विजय शिवतारे यांना एकाहत्तर हजार सहाशे चौसष्ट, संजय जगताप यांना सत्तेचाळीस हजार सातशे वीस, संभाजी झेंडे यांना सत्तावीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली असून विजय शिवतारे आता सध्या आघाडीवरती आहेत. विजय शिवतारे यांची आघाडी कमी होताना काही पाहावयास मिळत नाही. विजय शिवतारे यांना साधारणतः तेवीस हजार नऊशे चव्वेचाळीस मतांची आघाडी या ठिकाणी मिळालेली पाहावयास मिळते. धन्यवाद.
त्याचे वोट सांगतो. एक उमेश जगताप सोळा, दोन विजयबापू शिवतारे चार हजार आठशे त्र्याहत्तर, तीन सूरज भोसले सदतीस, चार संजय जगताप तीन हजार पाचशे एकतीस, पाच संभाजी झेंडे एक हजार सहाशे सहासष्ट, सहा उत्तम कामठे छत्तीस, सात कीर्ती माने सात, आठ सूरज घोरपडे पाच, नऊ संजय निगडे दहा, दहा अतुल नागरे तीन, अकरा अनिल गायकवाड शून्य, बारा उदयकुमार जगताप चार, तेरा पवार विशाल अरुण चार, चौदा महादेव साहेबराव खिंगरे पाच, पंधरा शेखर कदम आठ, सोळा सुरेश दादा वीर सात, नोटा अठ्ठावीस.
दोनशे दोन पुरंदर विधानसभा निवडणूक मतमोजणी.
आता एक ते पंधरा या फेरींची टोटल. आतापर्यंत पंधराव्या फेरी अंती मिळालेले वोट टोटल. एक उमेश जगताप यांना बावीसशे चौदा, दोन विजयबापू शिवतारे सदुसष्ट हजार सत्याऐंशी, तीन सूरज भोसले पाचशे सत्तावीस, चार संजय जगताप चव्वेचाळीस हजार नऊशे तीन, पाच संभाजी झेंडे तेवीस हजार सहाशे पंचेचाळीस, सहा उत्तम कामठे अकराशे शहात्तर, सात कीर्ती माने एक हजार पन्नास, आठ सूरज घोरपडे एकशे चौतीस, नऊ संजय निगडे सत्तर, दहा अतुल नागरे पस्तीस, अकरा अनिल गायकवाड सदतीस, बारा उदयकुमार जगताप सहासष्ट, तेरा पवार अरुण पंच्याहत्तर, चौदा महादेव खिंगरे बावन्न, पंधरा शेखर कदम एकशे पाच, शेखर कदम एकशे पाच, सोळा सुरेश दादा बाबूराव वीर दोनशे तेरा, सतरा नोटा एक हजार बावीस. ही पंधराव्या फेरी अंतीचे बावीसशे चौदा. सोळाव्या राऊंडची मतं, सॉरी टोटल सांगितली. अं, सोळाव्या राऊंडची मतं उमेश जगताप पंचवीस, दोन विजय बापू शिवतारे पंचेचाळीसशे सत्याहत्तर म्हणजे चार हजार पाचशे सत्याहत्तर, तीन सूरज भोसले सत्तावीस, चार संजय जगताप दोन हजार आठशे सतरा, पाच संभाजी झेंडे तीन हजार आठशे त्रेचाळीस, सहा उत्तम कामठे अठ्ठावीस, सात कीर्ती माने चौदा, आठ सूरज घोरपडे तीन, नऊ संजय निगडे सहा, दहा अतुल नागरे एक, अकरा अनिल गायकवाड दोन, बारा उदयकुमार जगताप बारा, तेरा पवार विशाल अरुण दोन, चौदा महादेव खेंगरे सहा, पंधरा शेखर कदम पाच, सोळा सुरेश दादा वीर अकरा, नोटा चे चौतीस आहेत. एक ते सोळा राऊंडची टोटल म्हणजे आतापर्यंत सोळाव्या राऊंड अंतिम एक उमेश जगताप बावीसशे एकोणचाळीस, दोन विजय बापू शिवतारे एकाहत्तर हजार सहाशे चौसष्ट, तीन सूरज भोसले पाचशे चोपन्न, चार संजय जगताप सत्तेचाळीस हजार सातशे वीस, पाच संभाजी झेंडे सत्तावीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, सहा उत्तम कामठे बाराशे चार, सात कीर्ती माने एक हजार चौसष्ट, आठ सूरज घोरपडे एकशे सदतीस, नऊ संजय निगडे शहात्तर, दहा अतुल महादेव नागरे अतुल महादेव नागरे यांना छत्तीस, अकरा अनिल गायकवाड एकोणचाळीस, बारा उदयकुमार जगताप अठ्याहत्तर, तेरा पवार विशाल अरुण सत्याहत्तर, चौदा महादेव खिंगरे अठ्ठावन्न, पंधरा शेखर कदम एकशे दहा, सोळा सुरेशदादा वीर दोनशे चोवीस आणि सतरा नोटा एक हजार छप्पन्न. ही सोळाव्या राऊंड अंतीची आकडेवारी होती.